पोलीस वाहनाचा टायर फुटल्याने हॉटेल किसानजवळ भीषण अपघात, एका पोलीस अंमलदाराचा मृत्यू तर दोघे गंभीर जखमी. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर पेट्रोलिंग करत असताना पोलिसांच्या बोलेरो वाहनाचा टायर फुटून झालेल्या भीषण अपघातात एका पोलीस अंमलदाराचा मृत्यू झाला असून दोन पोलीस अंमलदार हे जखमी झाले आहेत. हा अपघात मंगळवारी 2 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजच्या सुमारास शिरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत हॉटेल किसानजवळ घडला. या अपघातात पोलीस कॉन्स्टेबल नवल वसावे याचा मृत्यू झाला असून प्रकाश जाधव व अनिल पवार हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर शिरपूर शहरातील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये तातडीने उपचार सुरू आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दैवत येथील महामार्ग पोलीस मदत केंद्रातील नवल वसावे, प्रकाश जाधव आणि अनिल पवार हे MH 18 BX 0232 क्रमांकाच्या बोलेरो वाहनाने नियमित पेट्रोलिंग करीत होते. दरम्यान शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील दैवत गावाजवळ हॉटेल किसान समोर बोलेरोचा मागील टायर अचानक फुटल्याने वाहनाचा ताबा सुटला आणि बोलेरो महामार्गावर उलटून भीषण अपघात झाला. या अपघातानंतर तातडीने स्थानिक नागरिक व पोलिसांनी मदतीस धाव घेत जखमींना शहरातील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र डॉक्टरांनी नवल वसावे यास मृत घोषित केले, तर प्रकाश जाधव व अनिल पवार यांच्यावर तातडीने उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे पोलीस दलात हळहळ व्यक्त होत असून पुढील तपास तालुका पोलिसांकडून सुरू आहे.